good morning maharashtra, नमस्कार. bulletin मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी pradnya bhoge. bulletin ची सुरुवात करूया सोलापूरमधल्या बातमीनं. सोलापूरमध्ये भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांच्या कार्यकर्त्यांचं अपहरण करून हत्येचा प्रयत्न केल्याचा प्रकार घडलाय. शरणू हांडे असं अपहरण झालेल्या कार्यकर्त्याचं नाव आहे, तर अमित सुरवसे असं अपहरण करणाऱ्याचं नाव आहे. याच अमित सुरवसेनं याआधी पडळकरांच्या गाडीवर देखील हल्ला केला होता. सुरवसे हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा समर्थक असल्याची माहिती आहे. पोलिसांच्या सतर्कतेनं अपहरण झालेल्या शरणू हांडेचा जीव बचावलाय. दरम्यान पोलिसांनी संशयित सुरवसेसह त्याच्या साथीदारांना अटक केली आहे. दरम्यान हे प्रकरण नेमकं काय आहे, ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूया. गोपीचंद पडळकरांच्या कार्यकर्त्याचं फिल्मी स्टाईलनं अपहरण करण्यात आलं. अमित सुरवसेनं शरणू हांडेचं अपहरण केलं. सुरवसे हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असल्याची माहिती आहे. सुरवसेकडून दोन हजार एकवीस साली पडळकरांच्या गाडीवर दगडफेक देखील करण्यात आली होती. दगडफेकीचा बदला म्हणून शरणू हांडेची अपहरणकर्त्याला त्यानं मारहाण केली होती. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दोघांनी वाद मिटवला होता. अपमानाचा बदला घेण्यासाठी सुरवसेनं हांडेचं अपहरण केलं. पुण्यातून भाड्यानं कार घेत सोलापूरमध्ये चाकूच्या धाकावर अपहरण करण्यात आलं. अपहरण करून हत्येच्या उद्देशानं कर्नाटकच्या दिशेनं ते निघाले होते. घटनेची माहिती मिळताच सोलापूर पोलिसांनी शोधमोहीम राबवली. अखेर रात्री दहा वाजता पोलिसांनी सुरवसेसह साथीदारांना अटक केली. सर्व सहा जणांवर हत्येच्या उद्देशानं अपहरण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. आफताब शेख आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. आफताब, हा सगळा घटनाक्रम नेमका कसा होता? सुरवसेची पार्श्वभूमी काय, शरणू हांडेची पार्श्वभूमी काय?
प्रज्ञा, आपला राजकीय कार्यकर्ता किंवा नेत्याच्या प्रेमापोटी कार्यकर्ते कुठल्या थराला जाऊ शकतात याचं हे उत्तम उदाहरण म्हणून बघावं लागेल. कारण आपल्याला कल्पना असेल दोन हजार एकवीस साली याच अमित सुरवसेने गोपीचंद पडळकर यांच्या गाडीवरती दगडफेक केलेली होती. शरद पवार यांच्या संदर्भात पडळकर यांनी काही विधान केलेलं होतं आणि त्यानंतर अमित सुरवसे यांनी गोपीचंद पडळकर यांची गाडी फोडलेली होती. त्यानंतर आपल्या आपल्या नेत्याची गाडी फोडली याचा राग मनात ठेवून शरणू हांडे जो गोपीचंद पडळकर यांचा कार्यकर्ता आहे, त्याने अमित सुरवसे आणि त्याच्या एका मित्राला काही महिन्यांपूर्वी मारहाण केलेली होती आणि याच मारहाणीचा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. अमित सुरवसे आणि शरणू हांडे दोघांनी पोलिसात तक्रार न दाखल करता एकमेकात परस्पर हा प्रकरण मिटवून घेतलं होतं. मात्र तो अपमान जो आहे तो याचा बदला घेण्यासाठी काल अमित सुरवसे यांनी शरणू हांडेला सोलापुरातून अपहरण केलं. त्याला कर्नाटकच्या दिशेने जीवे मारण्याच्या उद्देशानं तो घेऊन गेला होता. आपले सहा साथीदार त्याच्यासोबत होते. खरं तर पोलिसांनी या प्रकरणामध्ये अत्यंत संवेदनशीलपणे आणि सतर्कतेने प्रकरण हाताळलं, त्यामुळे जीव जो आहे तो शरणू हांडेचा बचावलाय.
ठीक आहे
गोपीचंद पडळकर आज सोलापुरात येण्याची शक्यता आहे. प्रज्ञा.
आफताब, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. पुण्यातल्या चाकण